आपण कोर बारस मावळ करतोय, त्याच्यातला हा तिसरा गड आहे, किल्ले घनगड. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर मी तुमच्या सर्वांचा आवडता लाडका शुभम घुले स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या Swarajya Official YouTube चॅनलला. तर आत्ता आपण आलेलो आहे घनगड किल्ल्याला, तर तुम्ही मागे बघू शकता. आणि आजच्या आपल्या गडभ्रमंतीमध्ये आपल्यासोबत आहेत केतन, चिन्मय आणि दरवेळेसप्रमाणे आपले ओमकार दादा. तर चला आता चालू करूया ट्रेकला. आता आपण थोडंसं आतमध्ये आलो आहे आणि आता आपल्याला पूर्ण गडाची तटबंदी तुम्ही बघू शकता, माझ्या हाताकडे बघा, पूर्ण तटबंदी दिसायला लागलेली. तर हा छोटासाच गड आहे, अवघा 3200 फुटच आहे हाईट याची.
स्वराज्यातील अवघड असा किल्ला म्हणजे स्वराज्याची भिंत तैलबैला किल्ला.
आपण कोर बारस मावळ करतोय, त्याच्यातला हा तिसरा गड आहे, किल्ले घनगड. तर अवघा छोटूसा किल्ला आहे हा, जास्त मोठा नाही आहे, पण याला इतिहास बराचसा असा लाभला आहे. स्वराज्यातील कैदखाना, राजशाही कैदखाना, म्हणजे जे राजशाहीचे कैदी असायचे त्यांनाच इथे ठेवलं जायचं. आणि जो आपला नॉर्मल कैदखाना होता तो होता वासोटा किल्ला. तर असा हा कोरबारसमधला किल्ला आहे. तर पुढच्या सुधागड आपला झाला तर आपलं कोरबारस मावळ पण पूर्ण होणार आहे. तर असं आपण 12 मावळ आपल्याला पूर्ण करून मग आपल्याला बाकीचे किल्ले पण एक्सप्लोअर करायचे आहेत. काही का थोडासा जंगलाचा पॅच आपण कंप्लीट केला आहे आणि समोर बघू शकता अवघा हा घनगड किल्ला आपल्याला दिसतोय. नजरेसमोर त्याची तटबंदी आपण डोळ्यात भरून घेतोय आणि काही शिड्यांचे पॉईंट वगैरे पण दिसतात आहेत. तर हा गड तसा सोपा आहे, पण तरी पण ट्रेकर्स याला कठीण श्रेणीमध्येच ठेवतात. काही का आपण आता जंगलामध्ये चालत आलो आहे तरी ते पायथ्यालाच आपल्याला गणेश्वर महादेवाचं मंदिर पाहावयास मिळतं. तर अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे. तर चला आता आपण दर्शन घेऊया या मंदिराचं. तुम्ही बघू शकता आपल्या मराठेशाहीचा भगवा ध्वज इथे लागलेला आहे आणि हे बघा अतिशय सुंदर असे हे शिवालय.
अतिशय प्रसन्न झालं घनेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन. तर इथे आलं ना आपल्याला इथे काही वीरांच्या विरगई देखील पाहावयास मिळतात. तर मी आता तुम्हाला नीट दाखवतो या विरगई. तुम्ही इथे विरगळ स्मारकाचा एक मस्तपैकी माहिती दिली, तुम्ही ही पॉज करून नीट वाचा की नक्की विरगळ असते काय. तर मी तुम्हाला इथे दाखवतो, हे बघा. तर विरगळ म्हणजे जे आपले शूरवीर मावळे होते, ज्यांनी बलिदान दिलेलं आहे आपल्या स्वराज्यासाठी, त्यांची एक आठवण म्हणून, एक वीराची शूरवीर आठवण म्हणून ती अशी विरगळ कोरली जायची आणि त्याच्यावर पूर्ण ती त्याची महती लिहिली जायची की त्यांनी कशी लढाई केलेली, त्याची जी लढाईची पद्धत होती, त्याला मरण कसं आलेलं, हे पूर्ण एक वरून खालून वरतीपर्यंत दाखवलं जातं या विरगईमध्ये. तर अतिशय सुंदर अशा ह्या विरगई आहेत, तुम्ही नीट एकदम बघू शकता. इथे काही आपल्या गडदेवतांच्या मूर्ती देखील आहेत आणि ही विरगळ बघा किती सुंदर आहे. तर ह्या अशा स्वराज्यात विरगई अनेक असतात प्रत्येक गड किल्ल्यांमध्ये. आता इथे याला प्रॉपर असं शेड वगैरे करून ठेवलेलं आहे, पण बऱ्याच ठिकाणी ह्या अशाच कुठेतरी पडलेल्या असतील. तर जेव्हा पण तुम्हाला असा कोणता वास्तू, ऐतिहासिक वास्तू दिसेल तर ती तुम्ही नक्की उचलून एका अशा मंदिरा किंवा रावळाच्या इथे आणून ठेवा. जय शिवराय मित्रांनो. आपण जंगलाच्या पॅचमध्ये आलो आहे, तर त्या पॅचमधून जेव्हा आपण आतमध्ये येतो ना, तर इथे 2 ते 3 गडदेवतांची ठाणे दिसून येतात. तर तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवतो. हे बघा, हे आहे गडदैवत. तर हे असे ग्रामदैवत, गडदैवत हमेशा गडकिल्ल्यांच्या खाली आपल्याला दिसून येतात. तर याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की आपलं धर्म हा किती मोठा आहे. तर या गडदैवतांचं आता आपण दर्शन घेऊन आता पुढील प्रवासाला सुरुवात करूया. ते जे गडदैवत होते, ग्रामदैवत होते, त्यांचं दर्शन घेऊन काही काळ फक्त पुढं आलेलो आहे आणि मस्त असा जंगलाचा पॅच लागलेला आहे. तर आता ह्या किल्ल्याला आम्ही तसं लेट आलेलो, सुरुवात आम्ही चढाई लेट चालू केलेली, तर वाटलेलं की गरमीने वाट लागेल, पण ह्या जंगलाने आम्हाला आधार दिलेला आहे. मस्त थंड वातावरण आहे या जंगलामध्ये.
आणि खूप असं शांत आणि घनदाट असे हे जंगल आहे. गडावर चढायची वाट ही सोपी आहे, पण आपण प्रत्येक गडावर जशी बघतो तशीच ही पाण्याची वाट आहे. म्हणजेच हे असे नी स्टेप्स आपण ज्याला स्टोन्स म्हणतो, दगड, तशीच वाट आहे. तर ही अशीच वाट असते सहसा गडांवर, कारण की या गडांवर सहसा कोणी जास्त येत नाही. हे जंगलामधले गडकिल्ले आहेत. तरी इथे अतिशय सुंदर अशी एक नोट लिहिलेली की भरलेली पाण्याची बॉटल तर आपण नेऊ शकतो, पण रिकामी का नाही घेऊन येत खाली. अतिशय सुंदर लिहिले हे, कारण की बऱ्याचशा गडकिल्ल्यांवर आम्ही बघतो की सर्वांना कचरा तर तो भरलेला असतो ना, त्याच्यात पदार्थ असतात वेगवेगळे, पाणी असतं, तर ते घेऊन जाताना तर मजा येते, पण तो तेवढूसाच हलका कचरा वरती टाकून येतात, कारण की बोलतात की जड होतं आहे, वरती कचरा कुंडी नाही आहे. आणि कचरा कुंडी असतात हे शोधत नाही आणि असंच कुठेतरी टाकून देतात. तर हे चुकीचं आहे. तुम्ही एकतर गडकिल्ले संवर्धनाला येत नाही, त्यातल्या त्यात तुम्ही येता गडकिल्ल्यांवर आणि कचरा करून जाता, तर हे चुकीचं आहे. हे सगळं सोडून तुम्ही गड संवर्धनामध्ये खारीचा वाटा देणं चालू करा, होईल तेवढं गड संवर्धन करा, कारण की आपल्यालाच आपला हा इतिहास नवीन पिढीच्या हातात द्यायचा आहे आणि तो आपला जसा होता तसा परत घडवून द्यायचा आहे. आपले सर्व साथीदार बसलेले आहेत, केतू इथं बसलाय आपल्या, ते एकदम फास्ट फास्ट चढत आले, चिन्मय पण आलेला पुढे. तर इथे ओमकार पण आहे. तर जंगल पॅच आपण आता कवर करून आलेलो आहे. तर इथे तुम्ही गडाचा पूर्ण नकाशा बघू शकता, याचा फोटो काढा आणि गड फिरा, कारण की कोणताही पॉईंट, महत्त्वाचा पॉईंट आपण विसरलं नाही पाहिजे. आणि इथे पुढे आले का तुम्हाला गारजाई देवीचं मंदिर दिसतं. जरी हे मंदिर तुम्हाला नवीन दिसत असलं तरी याच्या आतमधली जी मूर्ती आहे ती अवघी 2 ते 2,500 वर्षापूर्वीची मूर्ती आहे. तर मी तुम्हाला ती दाखवेलच. जेव्हा तुम्ही ह्या गारजाई देवीचं दर्शन घेशाल ना, त्याच्या ऑपोजिट साईडला म्हणजे समोरच्या बाजूलाच आहे ना, तुम्हाला चारखांब दिसून येतात. तर हे बघू शकता तुम्ही, दीपमाळा आहेत या, चारखांब देखील याला म्हणतात. तर अतिशय सुंदर अशा या दीपमाळा आहेत आणि ही जी दोन दीपमाळा आहेत त्या मोठ्या आहेत. तर यांची भव्यता तुम्ही बघू शकता, याच्यावरची कार्विंग तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता, खूप सुंदर. तर हेच तर आपलं मराठ्यांचं धन आहे, स्वराज्याचं हेच तर धन आहे. दर्शन घेऊया या गारजाई आईचं. अतिशय जुनी अशी ही मूर्ती आहे देवीची.
बघू शकता अतिशय जुनं असं हे झाड आहे. तर हे जंगल याच्यावरून आपण अंदाजा बांधू शकतो किती जुनं आहे. आणि समोर आता पायऱ्यांचा मार्ग लागलेला आहे, याच्यावर अशा पडलेल्या पायऱ्या दिसून येतात, पण आपण अवशेष तर नक्कीच बघू शकतो. पायरीचा पॅच आपण पूर्ण कंप्लीट करून आत्ता आपण गडमाथ्यावर आलेलो आहे. तर इथे आपल्याला मारखिंड बघायला मिळते. तर या मारखिंडीत आपण आलेलो आहे. तर इथे जो घनगडाचा फेमस एक पॉईंट आहे इथे, तो आपण इथे बघू शकता. हे बघा, आणि आपले चिन्मय आणि केतू पण इथेच आहे. आणि हा घनगडाचा जो सर्व रील्सवर यूट्यूबवर जो फेमस पॉईंट आहे तो मारखिंडीचा फेमस पॉईंट इथे तुम्ही बघू शकता. आता या आपण मारखिंडीत उभे आहे. तर आता हा घनगडाची पूर्ण तटबंदी तुम्ही बघू शकता. अतिशय मजबूत असा हा किल्ला आहे. तर तिथे तुम्ही महादरवाजा बघू शकता, प्रथम महादरवाजा, आणि मजबूत असा किल्ला आहे. तर चला लवकर लवकर आता या मारखिंडीचा आपण जरा अनुमान घेऊया आणि मग हा किल्ला सैर करायला चालू करूया. आत्ता आपण ह्या मारखिंडीमध्ये आलेलो, तुम्ही बघू शकता इथे लिहिलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं असाल आपण हा थ्रिलिंग पॅच पण केलेला. तर ॲक्च्युअलमध्ये थ्रिलिंग आहे, जर तुम्ही नौखे असाल तर नका चढू. मला आता तेवढा अनुभव आहे सह्याद्रीमध्ये या कातळकड्यांवर चढण्याचा, म्हणून मी जातो इथे, पण तुम्ही सहसा टाळा इथे जाणं. आणि इकडे जो किल्ला आहे तो तुम्ही एन्जॉय करू शकता. जसं आपल्याला सह्याद्री भटकंती करताना अनेक आपले शिव मावळे मिळत असतात, तर तसेच आपले तळेगावचे काही आपल्याला मावळे मिळालेले तिथे.
जय शिवराय.
जय शिवराय.
अतिशय थरारक आणि थ्रिलिंग असा पॅच आपण कंप्लीट केलेला आहे. तर चॅलेंजिंग असे हे पॉईंट्स असतातच. गडकिल्ले म्हटलं तर आव्हान हे आलेच आणि आव्हान स्वीकारणं हेच तर मराठ्यांचं कार्य आहे, कारण की मरणासमोर जो ताठा असा तो मराठा. गडाची मजबूत अशी तटबंदी आली, भले ही तटबंदी आत्ता बनवलेली परत. आणि इथे येताच आपल्याला प्रथम महाद्वार लागतं गडाचं. दोन्ही साईडला दोन भक्कम असे बुरुज आहेत आणि मधून ही गडाच्या महादरवाजाची वाट आहे. महादरवाजातून प्रवेश करताच आता आपल्याला इथे सातवाहन काळातील काही गुफा लागलेल्या आहेत, तर बघू शकता तुम्ही. तर इथं आता सध्यापुरतं सामान जरी असलं तरी ऐतिहासकालीन याला खूप सारं महत्त्व आहे. हे बघा, अशा या गुफा आहेत. महादरवाजातून जेव्हा प्रवेश करतो ना तर इथे बघू शकता तुम्ही, इथे ह्या कातळ कोरीव गुहा आहेत. तर याच्यावरून आपण अंदाजा बांधू शकतो की गड हा 2,500 ते 3,000 वर्ष पुराणा म्हणजेच सातवाहन काळातील आहे. आता थोडं पुढं आलं ना आपण महादरवाजातून, इथे बुरुज बघायला मिळतो. तर या टेहाणी बुरुजावरून अशक्य असा पूर्ण सह्याद्री आणि ह्या गडावर यायचा रस्ता पूर्ण इथून टेहाणी ठेवू शकत होते. इथून ह्या पायऱ्यांचा मार्ग, खाली गारजाई देवीचं मंदिर, हा महादरवाजा आणि इथे कातळ कोरीव खोल्या. आपण आता त्या महादरवाजातून वरती आलो आणि उजव्या साईडला तुम्ही आलं तर इथे मोठा हा कातळ खडक येऊन पडलेला आहे. तर सह्याद्रीची भव्यता तुम्ही बघू शकता. तर सह्याद्री जेवढाच सुखद अनुभव देणार आहे तेवढाच तो राकट देखील आहे, ते इथे आल्यावर कळतं. तर बघू शकता अतिशय भयंकर असे, म्हणजे किती भयंकर हा अनुभव असेल. हा एवढा मोठा दगडाचा डोंगराचा जो भाग आहे तो पडलाय खाली. अशक्य सुंदर असा हा सह्याद्री. वाघजाई देवीचं मंदिर पाहावयास मिळतं. तर तुम्ही बघू शकता अतिशय पुराणी म्हणजे जुनी अशी ही मूर्ती आहे, पुरातन अशी. तर जी खाली आपण मूर्ती पाहिलेली त्याच्या जवळजवळ सेमच ही मूर्ती दिसून येते, बघू शकता तुम्ही. तर हे असे गडदैवत आपल्याला कायम गडांवर पाहावयास मिळतात.
अतिशय थरारक असा हा पॉईंट आहे आणि इथे पाण्याचं टाकं आहे. आणि मी उभा कुठे आहे ना, तर मी दुसऱ्या साईडला कॅमेरा लावलेला आहे, तिथं तुम्हाला समजत असेल माझी हालत कशी, मी कोणत्याही पॉईंटला उभं राहून व्हिडिओ काढतोय. तर हा कातळ अतिशय कोरीव काम आहे आणि इथला पुढचा पॉईंट देखील तेवढाच अवघड आहे. तर चला आपण तो करूया आता. इथे देखील एक पाण्याचं टाकं आहे आणि इथून तुम्ही हा कातळ बघा कसा होता, अतिशय अवघड असा हा रस्ता होता इथून. तर मी देखील आता कड्यावर एका उभा आहे, तर तिथून पॉईंट अवघड होता बराचसा. बघू शकता तुम्ही कसा अवघड पॅच आहे, कातात कोरलेले आहेत. आणि इथे थोडंसं पाय वगैरे सांभाळून टाका तुम्ही, कारण की खरंच हा अवघड पॅच आहे. आणि फायनली आता आपण येऊन पोचलेले आणि हे सगळे बसलेले तिथे. थ्रिलिंग पॅच आपण कवर केलेला आहे. आणि इथून येशाल ना इथून वरती, तर हे कातळातलं वैभव इथं पाहायला मिळतं. तर बघू शकता पुढे एक खोबणी आहे, तर तिथं जायचा रस्ता हा थोडा अवघड आहे. इथून आतमध्ये एक खोबणी आणि इथे एक खांब टाकं बघू शकता. जेव्हा केव्हा आपण गडावर खांब टाकं बघतो तर तो गड 2,000 ते 2,500 वर्षापूर्वीचा असतो, याचा उत्तम असा एव्हिडन्स मिळतो आपल्याला, पुरावा मिळतो. आणि तुम्ही इथून बघू शकता मी कोणत्या कातळावर उभा आहे. तर खरंच हे अवघड आहे, तुम्हाला जमत नाही आहे, तुम्हाला भीती आहे कातळांची, हाईटची, तर येत नका जाऊ अशा ठिकाणी, प्रॉपर नॉर्मल रस्त्याने निघून जावा. आणि इथे पण एक खांबटाकं बघू शकता. तर हे खांबटाके म्हणजेच पुरातन सातवाहन काळातले ही उदाहरणं आहेत आपल्यासमोर. सगळ्यांनी आपल्या शिदोऱ्या काढलेल्या आहेत खायला. आपल्यासोबत हे दोन पाहुणे पण आहेत.
हाय, मी सचिन गुरव. मी चैतन्य घोलप.
हाय. तर हे पण आलेले आहेत घनगडच्या ट्रेकिंगसाठी. आणि मी दरवेळेसप्रमाणे ॲपल खातोय, कारण की मला फ्रुट्सनेच एनर्जी येते. आणि ओमकार काय खातोय?
मोसंबी, संत्री काय म्हणतात.
ओमकार संत्री मोसंबीवर जोर असतो त्याचा.
हे बघा मित्रांनो, काकांच्या शेतातले आहेत.
आणि हे या तर मित्रांनो, हे जे घोलप दादा आहेत ना आपल्यासोबत, हे बघा यांच्या शेतातली ही स्ट्रॉबेरी, आणि खरंच एकदम प्युअर स्ट्रॉबेरी आम्ही खाल्लेली आज, गोड अशी, खूप छान.
हे बघा.
लाल चुटूक आणि मस्त साखरेने भरलेले स्ट्रॉबेरी खाण्यासाठी या माझ्या फार्मवरती.
येस, नक्की नक्की.
येस.
तर तुमचं फार्म कुठे आहे गोलब दादा?
आमचं फार्म पाईट, तालुका खेड, जिल्हा पुणे.
ओके, नक्की.
सध्या आम्ही कलिंगड पण लावलेत, खास ऑर्गॅनिक कलिंगड, जे की मार्चमध्ये वगैरे त्याची काढणी होईल.
ओके,
सो अगेन कलिंगड खाण्यासाठी पण या.
येस येस, नक्की हो.
येस
आपले सचिन दादा आहेत ना, त्यांनी इडली आणली, मस्त इडली चटणी.
काय?
आता आम्ही दरवेळेस तो फळांवर असतो, पण यावेळेस आम्ही आता इडलीचा स्वाद पण घेऊ शकतो यांच्यामुळे. <laughs> सह्याद्रीगड भ्रमंती करताना आपल्याला हे दादा मिळालेले. तर यांचा चॅनेल आहे चैतन्य घोलप व्लॉग्स म्हणून, तर नक्कीच यांच्या चॅनेलला प्रेम द्या आपल्या स्वराज्य ऑफिशियल फॅमिलीकडून. आणि आपले सचिन दादा पण आहेत आपल्यासोबत. तर खूप छान वाटलं तुमच्यासोबत फिरून आणि आपण जो आस्वाद घेतला आहे यांच्या शेतातल्या स्ट्रॉबेरीचा, खूप छान होता, मजा आली एकदम.
येस, मला पण शुभम दादा आणि त्याच्या टीमशी भेटून खूप आनंद वाटला.
आम्हाला सुद्धा तुम्हाला भेटून खूप मज्जा आली.
नवीन गोष्टी शेअरिंग झाल्या आणि खूप छान वाटलं. हे अर्धा एक तास आम्ही जो स्पेंड केला तो खरंच एक नवीन मैत्री आमच्यामध्ये फुलली.
येस, <laughs>
आणि मी पुढे इन्व्हाइट करतो, ज्या वेळेस त्यांना कधी भीमाशंकर आणि तिकडचे किल्ले काढायचे असेल तर त्यांनी अवश्य माझ्या गावी या.
नक्की नक्की येऊ आम्ही, नक्की येऊ. चला, जय Shivray.
Thank you. या, जय शिवराय.
आपण त्या शिडीच्या पॅचनंतर वरती आलो, पाण्याच्या टाक्याच्या खोबणीच्या देवडी होती, तिथून वरती आलो आणि इथे अजून एक देवडी बघायला मिळते इथे. तर सुंदर अशी ही देवडी आहे. तर तुम्ही जेव्हा इथे स्टेला येता तर ह्या देवड्यांमध्ये तुम्ही टेंट लावू शकता. खूप छान अशी ही देवडी आहे. आणि इथे आपण खाली बघू शकता, ही आहे आपली मारखिंड. तर हा जो नजारा आहे इथून तो खूप छान आहे, बघू शकता हा मारखिंडीचा नजारा खाली, खूप छान नजारा आहे हा.
तर फायनल मित्रांनो, चित्त थरारक असा हा पॉईंट आहे, बघू शकता. खरंच परीक्षा होती तरी आपण केलेलं आहे. इथे एक देवडी बघायला मिळते, चला बघूया. आणि पुढे गड बराच बाकी आहे, तुम्हाला तोही दाखवतो मी. हे बघा, परत असाच रस्ता आहे आणि वरती गडाचं दुसरं महाद्वार आहे. तर आता जाऊया. कातळात खरंच वाट लागलेली. इथे वरती आलं ना कठीण पॅचनंतर, तर इथे एक देवडी बघायला मिळते. तर अशा बऱ्याचशा आपण देवड्या पाहिलेल्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. या घनगड किल्ल्यावर बऱ्याचशा अशा आपण देवड्या पाहिल्यात. आणि आता इथून पुढचा रस्ता तुम्ही बघू शकता, किती खडतर असा हा रस्ता आहे, कारण की हे आव्हानच असे सह्याद्रीचं. तुम्ही बघू शकता मी कसा चढतोय, कारण की हे चढणं, हे कातळ चढणं म्हणजेच मराठ्यांचं कार्य आहे. मराठ्यांची पोरं निधडपणे इथे चढतात. बघू शकता कसा कातळ दगड आहे आणि हाच कातळ दगडच आपल्याला चढून जायचे. आणि फायनली मित्रांनो, आपण गडाच्या दुसऱ्या महादरवाजात येऊन पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता असा हा प्रॉपर असं याला बुरुज वगैरे इथे. तर चला प्रवेश करूया आता या महादरवाजामध्ये. फायनली मित्रांनो, अतिशय खडतर अवघड कातातल्या पॅचनंतर फायनली आपण येऊन पोचलेलो आहे गडमाथ्यावर. गडमाथ्यावर येताच आपल्याला इथे खाली जाऊन एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. तर हे टाकं तुम्ही बघू शकता कसं खोबरीतलं पाण्याचं टाकं आहे, दमछाक बऱ्यापैकी झालेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे असं कातात खाली कोरलं आहे हे पाण्याचं टाकं अक्षरशः. हे बघा, आता हे एक्झॅक्टली पाण्याचं टाकं आहे का भुयारे याचा अंदाज बांधता येत नाही आहे. ती पाण्याची टाकी पाहिल्यानंतर इथे घनगडाचा बराचसा मोठा असा बुरुज लागतो. ढासळलेल्या परिस्थितीत जरी असला तरी आपल्या महाराजांचे गडकिल्ले हे निधड्या छातीने दुश्मनांसोबत लढलेले असल्यामुळे हे गडकिल्ल्यांचे बुरुज आपल्याला ढासळलेल्या स्वरूपात पाहावयास मिळतात. तरी आपण त्यात आत या वास्तूंमध्ये आपण आपला ऐतिहासिक आत्मा शोधू शकतो.
समोर आल्यानंतर इथे ही मारखिंड आपण बघू शकतो. तर अतिशय विहंगम असा हा मुळशीतला जंगलाचा पॅच बघू शकतो तुम्ही. स्वराज्यातील घनगड म्हटलं तर याला बराच मोठा असा इतिहास लागलेला आहे. स्वराज्यातील कैदगृह म्हणून आणि टेहाणीसाठी या गडाचा उपयोग केला जायचा. वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात तिथे. फायनली मित्रांनो, आपण घनगडाच्या सर्वोच्च ठिकाणी आलेलो आहे आणि आपला ध्वज इथे फडकतोय. मराठेशाहीचा भगवा ध्वज इथे मानाने फडकतोय. गडाच्या जेव्हा आपण वरती येतो ना तर आपल्याला अतिशय सुंदर अशा व्हॅलीज दिसतात. इथे समोरच तैलबैला किल्ला दिसतो. तर मी तुम्हाला गडाच्या आता आसबाजूचा जो परिसर आहे पूर्ण सह्याद्री तो आणि त्याचं रौद्र रूप दाखवतो. अतिशय रौद्र असा हा सह्याद्री इथून आपल्याला ह्या घनगडावरून दिसतो. त्या ध्वजबुरुजाच्या इथून खाली आल्यानंतर आपल्याला इथे भलं मोठं पाण्याचं टाकं बघायला मिळतं. हा घनगड जसा राजशाही कारागृह म्हणून वापरला जायचा तर त्यातलंच एक कारागृह आपल्याला दिसलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की स्वराज्य काळातील म्हणजेच ऐतिहासिक कालीन कारागृह हे कसे असू शकतात. तुम्ही याचा नजारा इथे बघू शकता. नक्कीच हे पडलेलं आहे, पण चालायचंच आता, सह्याद्रीतलं वातावरणच असं होतं. तिथे तुम्ही बघू शकता लांबवर ध्वज फडकतोय आपला आणि ह्या साईडला बुरुज आहे. आत्ता आपण ह्या साईडून आलेलो आहे तर इथे अतिशय मोठा असा हा बुरुज आहे आणि एकदम आपण काता काढायच्या म्हणजेच घनगडाच्या एकदम कोपऱ्यात आलेलो आहे. तर इथून पूर्ण व्हॅली आपण बघू शकतो आणि इथं ओमकार ओरडत बसतोय मोठमोठ्याने. अशक्य सुंदर असा हा सह्याद्री आणि अशा या सह्याद्रीच्या आपण खड्यांवर येतो, हे गडकिल्ले आपण चढतो तर खूप छान वाटतं. आणि हा आपला घनगड किल्ला बघू शकता, खूप छान आहे. आणि इथून पूर्ण हा EkoleValley चा व्ह्यू बघू शकता, खूप छान आहे. आणि ज्या हाईटला आपण येऊन उभं आहे ना आता, खरंच म्हणजे तुम्ही खाली बघितलं ना, आता बघा खाली मी कुठे उभा आहे. इथून खाली डायरेक्ट 3500 फूट दरी आहे.
फायनली मित्रांनो, कोरबारस मावळमधला घनगड किल्ला झालेला आहे आणि हा आपला तिसरा किल्ला आहे आणि जो शेवटचा किल्ला आहे सुधागड, तो पण आपण करणार आहे. आजच्या गडभ्रमंतीमध्ये आपल्याला चिन्मय आणि केतननी साथ दिलेली, तर मजा आली आम्हाला सर्वांना. थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता, नवीन एक्सपिरियन्स झाले. तर ह्या व्हिडिओसाठी एवढंच होतं. तर भेटूया आता कोणत्या तरी पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या तरी नवीन गडावर अशाच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, येतो.